स्वागत आहे मित्र तुमच्या आपल्या सर्वांच्या आवडते चॅनल दररोज नवीनवर. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची मोठी अपडेट बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती परीक्षेचा आजपासून या ठिकाणी श्री गणेश झालेला आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, वनरक्षक भरती परीक्षेचा आजपासून जरी श्री गणेश झाला असेल तर आता विद्यार्थी मित्रांनो खूप साऱ्या विद्यार्थ्यांना हे माहितीच नाही आहे की कशी ही प्रोसेस असणार आहे. सविस्तर तुम्हाला माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये प्रोव्हाइड करणार आहे. सर्वप्रथम सर्वांनी व्हिडिओ लाईक करून द्यायचे, कारण तुम्हाला नंतर मिळणार नाही. ज्या विद्यार्थ्यांनी आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल अशा सर्व विद्यार्थ्यांनी ताबडतोब खाली लाल बटनावरती क्लिक करायचे, फ्रीमध्ये आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. कोणतीही नवीन अपडेट तुमच्याकडनं मिस होणार नाही आहे. म्हणून सर्वांनी खाली लाल बटनावरती क्लिक करा, फ्रीमध्ये चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून सर्व अपडेट तुम्हाला तुमच्या मोबाईल फ्रीमध्ये मिळणार आहे. तर अपडेट अशी विद्यार्थी मित्रांनो बघा, आजपासून ठिकाणी श्री गणेश झालेलं आहे. शारीरिक पात्रता, कागदपत्र तपासणी आणि मित्रांनो वनसंरक्षक कार्यालयात ही संपूर्ण तयारी सुरू झालेली आहे. आता बघा, शासनाकडून मित्रांनो वन विभागात वनरक्षकच्या दोन हजार एकशे अडतीस पदांकरिता भरती प्रक्रिया राबवली जात आहे. गेल्या वर्षी मित्रांनो ऑगस्टमध्ये घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेनंतर आता शुक्रवारपासून दिनांक अठरा तारखेपासून पात्र उमेदवारांची शारीरिक मोजमाप व कागदपत्राची तपासणी प्रक्रियेची मित्रांनो टप्पा राबवला जाणार आहे. यासाठी जुना मुंबई आग्रा महामार्गावरील मित्रांनो अरण्य संकुलमधील मुख्य वनरक्षक कार्यालयाच्या आवारात तयारी करण्यात आली आहे. सकाळी आठ वाजेपासून प्रक्रियेला सुरुवात होणार आहे आणि वन विभागातील वनरक्षक पदाकरिता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली होती आणि या परीक्षेमध्ये पात्र ठरलेल्या उमेदवारांपैकी प्रसिद्ध करण्यात आलेल्या गुणवत्ता यादीतील उमेदवारांची मूळ शैक्षणिक व तत्सम कागदपत्राची तपासणी तसेच शारीरिक पद पात्रतेची तपासणी पाच दिवसाचा मित्रांनो कार्यक्रम नाशिक वनवृत्ताचे मुख्य वनरक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली आखण्यात आलेला आहे. आणि विद्यार्थ्यांनो, पश्चिम भागाचे उपवनसंरक्षक पंकज गर्ग व उप उपविभा विभागीय वनाधिकारी दक्षता विशाल माळी यांच्या मित्रांनो नियंत्रणाखाली ही प्रक्रिया पार पाडणार आहे. आणि विद्यार्थ्यांनो तेवीस जानेवारी रोजी प्रक्रिया संपणार आहे. किती मित्रांनो, तेवीस जानेवारीला ही प्रक्रिया संपणार आहे. अरण्य संकुल इमारतीच्या आवारात शारीरिक पात्रता मोजण्याकरिता बारा ते पंधरा कक्ष व कागदपत्र पडताळणीकरिता पंचवीस कक्षांची उभारणी करण्यात आली आहे. किती मित्रांनो, शारीरिक पात्रता मोजमापसाठी बारा ते पंधरा बारा ते पंधरा आणि मित्रांनो डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी किती असणार आहे, जवळजवळ मित्रांनो पंचवीस कक्षांच्या ठिकाणी उभारणी करण्यात आलेली आहे. संपूर्ण मित्रांनो राज्यभरातून ह्या प्रक्रियेसाठी हजारोंच्या संख्येने उमेदवार पाच दिवसात हजेरी लावणार आहेत. विद्यार्थ्यांनो हजारोंच्या संख्येने विद्यार्थी किती दिवसामध्ये, फक्त पाच दिवसामध्ये ही संपूर्ण प्रक्रिया होणार आहे. पुढे बघा, असा आहे चमू. आता कशा प्रकारे मित्रांनो चमू असणार आहे, तर ह्या भरती प्रक्रियेदरम्यान मुख्य जबाबदार अधिकारी म्हणून अनुक्रमे सामाजिक वनीकरण विभागाचे विभा विभागीय वनाधिकारी गणेश रणदिवे व अनिल पवार सहाय्यक वनरक्षक यांची मित्रांनो निवड करण्यात आलेली आहे. कागदपत्र तपासणीकरिता नाशिक अहमदनगर जिल्ह्यातील प्रादेशिक वन्यजी वन्यजीव सामाजिक वन्य भागाच्या शाखांमधील पंचवीस लिपिक व पंचवीस लेखापाल अशा पन्नास कर्मचाऱ्यांच्या चमूला मित्रांनो पाचारण करण्यात आलेले आहे.
तसेच पाच चमूंची प्रमुख म्हणून वनक्षेत्रपालांची नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच शारीरिक मोजमाप प्रक्रियेसाठी नाशिक, अहमदनगर जिल्ह्यातून तेरा वनक्षेत्रपाल व तेरा वनपालांची चमू नि निश्चित करण्यात आली आहे. आता विद्यार्थी मित्रांनो, जवळजवळ तीस या ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची सुद्धा ठिकाणी वॉच असणार आहे. वनरक्षक भरती प्रक्रियेच्या ठिकाणी तीस सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात येणार आहे. प्रत्येक कक्ष हा सी सी टी व्हीच्या निगराणीखाली राहणार आहे. तसेच वैद्यकीय पथक रुग्णवाहिकेसह सज्ज राहणार असून चार क्रीडा अधिकारी यांच्यासह आवश्यक पोलीस बंदोबस्ती या ठिकाणी तैनात करण्यात येणार आहे. तसेच वन विभागाच्या फिरते पथकातील पाच वनक्षेत्रपाल व सहा वनपालांची टीम या ठिकाणी बंदोबस्तावर तैनात राहणार आहे आणि उमेदवारांना मार्गदर्शन करणार आहे व त्यांच्यावर देखरेख ठेवण्याची जबाबदारी त्यांच्याकडे देण्यात आली आहे. तसेच तक्रार निवारण कक्षही येथे स्थापन करण्यात आले आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्व प्रक्रिया या ठिकाणी चालली आहे ती सी सी टी व्ही कॅमेरेसुद्धा या ठिकाणी असणार आहेत निगराणीसाठी. प्लसमध्ये मित्रांनो, तक्रार निवारण कक्ष या ठिकाणी स्थापन करण्यात आलेलं आहे. म्हणजेच मित्रांनो, सर्व प्रक्रिया ठिकाणी कंप्लीट करण्यात आलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, अपेक्षा करतो तुम्हाला ही अपडेट आवडली असेल. महत्त्वाची मोठी अपडेट होती. बहुतेक विद्यार्थ्यांना माहिती नव्हतं की शारीरिक पात्रता कधी होणार आहे, कागदपत्र तपासणी कधी होणार आहे, कुठे होणार आहे, सर्व माहिती तुम्हाला मी प्रोव्हाइड करून दिली आहे. कशी असणार आहे सर्व प्रक्रिया समजून सांगितलेली आहे. अपेक्षा करतो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.